नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. कर्मचाऱ्यांच्या पेन्शन वादावर तोडगा, सरकारने कर्मचाऱ्यांची केली मूळ वेतनात 50% वाढ. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, गेल्या काही वर्षापासून सरकारी कर्मचाऱ्यांच्या पेन्शन मुद्द्यावरून वाद सुरू आहेत. अलीकडे झालेल्या लोकसभा निवडणुकांमध्ये NDA सरकारला अपेक्षित यश मिळाले नाही. त्याचे एक प्रमुख कारण म्हणजे या पेन्शन वादावर तोडगा न काढणे. आता मात्र केंद्र सरकार या समस्येकडे गांभीर्यतेने पाहत असून लवकरच यावर निर्णय घेण्याच्या तयारीत आहेत. सध्या देशात दोन प्रकारच्या पेन्शन योजना अस्तित्वात आहेत, जुनी पेन्शन योजना आणि नवीन पेन्शन योजना. जुन्या योजनेत कर्मचाऱ्यांना त्यांच्या शेवटच्या वेतनाच्या 50% रक्कम पेन्शन म्हणून मिळते, तर NPS मध्ये ही रक्कम कमी असते. यामुळे कर्मचारी संघटना जुनी पेन्शन योजना पुन्हा सुरू करण्याची मागणी करत आहे. केंद्र सरकारने आता NPS कर्मचाऱ्यांसाठी एक नवीन प्रस्ताव तयार केला आहे. या प्रस्तावानुसार NPS कर्मचाऱ्यांनाही त्यांच्या शेवटच्या वेतनाच्या 50% रक्कम पेन्शन म्हणून देण्याचा विचार आहे. उदाहरणार्थ, जर एखाद्या कर्मचाऱ्याचे निवृत्तीच्या वेळी मूळ वेतन 50,000 रुपये असेल तर त्याला 25,000 रुपये पेन्शन मिळू शकेल. सोमवारी दिल्लीत कर्मचारी संघटना आणि वित्त मंत्रालयाच्या प्रतिनिधींमध्ये या विषयावर सकारात्मक चर्चा झाली. सूत्रांच्या माहितीनुसार येत्या अर्थसंकल्पात पेन्शन वादावर तोडगा काढण्यात येणार आहे. मात्र कर्मचारी संघटना अजूनही जुनी पेन्शन योजना पूर्णपणे लागू करण्याची मागणी करत आहेत. कर्मचारी संघटनांच्या मते जुनी पेन्शन योजना केवळ आर्थिक लाभच नाही तर सामाजिक सुरक्षाही प्रदान करते. त्यामुळे ते या योजनेसाठी आग्रही आहेत. जुन्या योजनेत कर्मचाऱ्यांना त्यांच्या संपूर्ण सेवा काळानंतर निश्चित उत्पन्नाची हमी मिळते, जे त्यांच्या निवृत्तीनंतरच्या जीवनात महत्त्वाची भूमिका बजावते. तर मंडळी, पुढील 3 ते 4 महिन्यात देशातील अनेक राज्यांमध्ये विधानसभा निवडणुका होणार आहेत. या पार्श्वभूमीवर केंद्र सरकार पेन्शनबाबत महत्त्वपूर्ण निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. या निर्णयामुळे NDA पक्षाला आगामी निवडणुकांमध्ये फायदा होण्याची शक्यता आहे. 23 जुलै 2024 रोजी केंद्र सरकारचा अर्थसंकल्प सादर होणार आहे. या अर्थसंकल्पात NPS धारकांना अंतिम वेतनाच्या 50% रक्कम पेन्शन म्हणून देण्याच्या प्रस्तावावर निर्णय होण्याची शक्यता आहे. हा निर्णय झाल्यास तो लाखो सरकारी कर्मचाऱ्यांच्या भविष्यावर परिणाम करेल. नवीन प्रस्तावाचा सरकारी खजिन्यावर मोठा आर्थिक भार पडण्याची शक्यता आहे. मात्र सरकारच्या मते हा खर्च दीर्घकालीन गुंतवणूक आहे, जी कर्मचाऱ्यांच्या कल्याणासाठी आवश्यक आहे. याशिवाय समाधानी कर्मचारी अधिक कार्यक्षम असतात, जे अप्रत्यक्षपणे देशाच्या विकासाला मदत करू शकते. या नवीन प्रस्तावासमोर अनेक आव्हाने आहेत. सर्वात मोठे आव्हान म्हणजे आर्थिक तरतूद. शिवाय जुनी पेन्शन योजना आणि नवीन प्रस्ताव यांच्यात असमतोल साधणे हेही एक मोठे आव्हान असेल. मात्र या निर्णयामुळे लाखो कर्मचाऱ्यांना फायदा होणार असल्याने हा सरकारासाठी एक मोठी संधीही आहे. पेन्शन वादावर तोडगा काढण्याचा सरकारचा हा प्रयत्न निश्चितच चांगला आहे. मात्र यासाठी सर्व संबंधित पक्षांची सविस्तर चर्चा करून एक सर्वसमावेशक धोरण आखणेही गरजेचे आहे. केवळ निवडणुकांच्या दृष्टीने नव्हे, तर देशातील लाखो कर्मचाऱ्यांच्या भविष्यासाठी हा निर्णय महत्त्वाचा ठरणार आहे. सरकारने घेतलेला निर्णय कर्मचाऱ्यांचा हिताचा असावा आणि त्याचबरोबर देशाच्या अर्थव्यवस्थेतील अतिरिक्त ताण येऊ नये याची काळजी घेणेही आवश्यक आहे. अशा प्रकारे हा निर्णय सर्वांसाठी फायदेशीर ठरेल अशी अपेक्षा आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.